प्रणाम. आजचा विषय जो आहे तो वादग्रस्तच नव्हे नुसता, तर वादळग्रस्त होणार हे मला ठाऊक आहे. माहीत नाही नेमकं कशा प्रकारे काय त्याचे परिणाम होतील, भोगावे लागतील, माहीत. परंतु एक गोष्ट मी निश्चितपणे सांगू शकतो की ठाकरे कुटुंबाशी माझंही ऋणानुबंध फार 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 वर्षां दशकांच्या पेक्षाही कित्येक दशकांचे आहेत. आणि विशेषतः आज रश्मी वहिनींच्या संदर्भातलं आरोपपत्र, आर्थिक व्यवहारांचं आरोपपत्र, गैर हा शब्द मी कुठे कुणी वापरलाय ते मी सांगतो नंतर तुम्हाला, पण व्यवहारांचं जे आरोपपत्र मी आज तुमच्यापुढे मांडणार आहे त्या बाबतीमध्ये मी सुरुवातीलाच सांगू इच्छितो की रश्मी वहिनींच्या बाबतीत माझ्या मनामध्ये पूर्णपणे आदर आहे. किंबहुना रश्मी वहिनींना जर आठवत असेल तर सर्वप्रथम मी तो व्हिडिओ केला की ज्याच्यामध्ये रश्मी वहिनींमध्ये मासाहेबांचं प्रतिबिंब दिसतं, प्रतिकृती दिसते, भास होतो त्यांच्या एकंदर लोकांशी, विशेषतः शिवसैनिकांशी वागण्या बोलण्यात, त्यांना आपुलकी, आस्था समजून घेण्यात वगैरे वगैरे. तर ते सगळं मी बोललो तेव्हाही ते मनापासून बोललो होतो. आज बोलत असताना खरं म्हणजे हा सखेद असा व्हिडिओ आहे. मला त्याच्याबद्दल काही असं भूषण वाटत नाही, आनंद वाटत नाही आहे. किंबहुना हे जे सगळे आरोप आहेत यांचं उत्तर मिळावं म्हणजे आपण व्हिडिओच करताना हा आरोप आणि हे त्याचं उत्तर, ते ठाकरे कुटुंबाने स्वतः नसलं दिलं आणि त्यांच्या कोण्या मित्र माझ्या प्रवक्त्यांनी दिलं तरी मला हरकत नव्हती. हे डॉक्युमेंट जे आहे हे मी पाठवलं देखील माझ्या मित्राला आणि कळवलं की याच्यावर जर प्रतिक्रिया किंवा उत्तर मला मिळालं तर त्याचाही मला समावेश करायला आवडेल, पण काही उत्तर आलेलं नाही मला, तर त्यामुळे आज तरी मी हे आरोपपत्र तुमच्यापुढे सादर करतोय. मित्रांनो, तुम्ही विचाराल की मुळामध्ये हा विषय गेल्या दोन चार दिवसापासून राजकीय स्वरूपात सुरू झाला, तो म्हणजे भरत गोगावले यांनी असा आरोप केला की रश्मी वहिनींमुळे शिवसेना तुटली फुटली, त्याचं विभाजन झालं आणि प्रवक्ते संजय शिरसाट यांनीही त्याला साधारणतः दुजोरा दिला.
त्यानंतर शिवसेनेच्या प्रवक्त्यांनी त्याचा, म्हणजे आपल्या संजयनी नाही, दुसऱ्या एका माजी महापौर प्रवक्त्यांनी त्याचा इन्कारही केला किंवा आक्षेपही घेतला की तुम्ही वहिनींना याच्यात कशाला गोवताय. आता एकनाथजींचेच हे दोघे शिलेदार असल्यामुळे आणि एकनाथजी माझे वैयक्तिक मित्र असल्यामुळे या दोघांचाही माझा चांगला परिचय आहे. पण त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा हा राजकीय आहे आणि राजकीय मुद्द्यावर मला आज बोलायचं नाही, म्हणजे मला या मुद्द्यावर सांगायचंच नाही आहे तुम्हाला काही आज आज की वहिनी साहेबांमुळे, रश्मी वहिनींमुळे शिवसेना खरंच फुटली का नाही फुटली. गोगावले आणि शिरसाट जे म्हणाले त्याच्यापेक्षा वेगळं असं माहिती माझ्याकडे आहे आणि ती अधिक स्फोटक आहे. आणि एका वाक्यात सांगू का थोडंसं, म्हणजे या आर्थिक याच्याकडे येण्यापूर्वी की शिवसेना फुटली याच्यामध्ये, म्हणजे एकनाथ शिंदे बाहेर होणं वगैरे या प्रक्रियेमध्ये रश्मी वहिनी दोषी नाही, खरंच नाही. आज तर सांगितलं असतं ना तुम्हाला, तटस्थपणे, अलिप्तपणे, निपक्षपातीपणे जेव्हा तुम्ही बोलता तेव्हाच तुमच्यावर लोकांचा विश्वास बसतो, लोक मान्य करतील. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की रश्मी वहिनी या कारण नाही आहेत किंवा त्या सूत्रधार पण नाही आहेत या फाटाफुटी काढण्याच्या प्रक्रियेमध्ये. गोगावले आणि शिरसाटांना दोघांनाही मी मेसेज टाकलेले आहेत, त्यांचं माझं बोलणं होईल त्यावेळेला ते काय म्हणतात ते समजून घेईन मी की ते का असं म्हणाले, म्हणजे माझी माहिती आणि त्यांची माहिती टॅली करून मग मी तुमच्याशी बोलेनच त्याच्यावर. पण आज हे जे मी ओपन करतोय ना काही गोष्टी, एक आरोपपत्रच आहे जवळजवळ रश्मी वहिनींवरचं आर्थिक व्यवहाराच्या संदर्भातलं, आणि ते प्रामुख्याने उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्या काळाच्याशी निगडीत आहे बहुतेक. उद्धवजींच्या मुख्यमंत्रीपदाच्या कालखंडानंतरचे आरोप याच्यामध्ये आहेत का असं तुम्ही विचाराल तर नाही, पण उद्धवजींच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातले हे आरोप आहेत का तर त्याच्याबाबत मला होय असं म्हणावं लागेल. मला हे कुठून मिळालं सगळं? ॲक्च्युली हे डॉक्युमेंट रिलीज होणारच होतं, एका न्यूज चॅनलकडे हे पोचवलं गेलं होतं आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये न्यूज चॅनलवर त्या हे रश्मी वहिनींच्यावरचं आरोपपत्र आणि काही ईडीचे संदर्भ त्या संदर्भात जे आहेत आता जे त्यांच्याकडे जास्त प्रबळपणाने आहेत त्या चॅनलकडे, आणि ते केव्हा कसा गौप्यस्फोट करणार आहेत मला माहीत नाही, पण समहाऊ मिरॅक्युलसली असं झालं की त्यांच्याकडे जे आरोपपत्र होतं ते आरोपपत्र चक्क जसंच्या तसं मला एका अत्यंत विश्वासू अशा मित्राने, पत्रकार मित्रच आहे, त्यांनी फॅक्स हे केलं, काय म्हणतात त्याला, व्हॉट्सॲपवर पाठवलं. आणि त्यांनी सांगितलं की तो चॅनल आता कुठल्याही क्षणी या विषयावर बोलेल किंवा तू बोलल्यानंतर बोलणार पण नाही, काय माहिती नाही, पण तूही सांगितलेल्या बातम्या अनेकदा तेही पळवत असतात, तर त्यामुळे ही बातमी तू दिलीस तरी काही वावगं नाही त्याच्यामध्ये. आणि दुसरं त्यांनी मला एक असं सांगितलं की ती जी नोट आहे जी मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे त्याच्यामध्ये त्यांनी जागोजागी हे वाक्य कुठून घेतलं, हा आरोप कुठून घेतला याचे रेफरन्सेस दिलेले आहेत. ते रेफरन्स तिथे तिथे त्या आरोपाच्या पुढे मांडणं मला शक्य नाही आता वाचून दाखवत असताना. त्यामुळे मी काय करतोय की त्यांनी कोणत्या बारा सोर्समधून हे आरोपपत्र तयार केलं आहे जे चॅनलकडे कुणीतरी सुपूर्द केलं आहे, चॅनलनी स्वतः नाही केलेलं, त्यांना दिलंय कुणी, एका मोठ्या नेत्याने दिलेलं आहे, मोठ्या टला ठ बरेच ठ. तर ती मॅगझिन्सची नावं मी किंवा ह्यांची नावं वाचून दाखवतो की हे आरोप आलेत कुठून या एका पत्रामध्ये, ईडीकडे त्याचं काय प्रक्रिया चालू आहे तेही मी नंतर सांगतो. Open the magazine dot com हे मी नावं देतो, ही सोर्सेसची जी त्यांनी प्रत्येक आरोपाच्या पुढे दिली की हा आरोप कुठे झाला आहे. Indian Express dot com, Times of India, India Times dot com, India Today dot in, Hindustan Times, First Post dot com, Business Today dot in, Money Control dot com, Economic Times, N D T V dot com, Qui the Quint dot com ही अशी बारा नावं त्यांनी त्या आरोपांच्या संदर्भामध्ये तिथे नमूद केलेली आहेत. मी एकदमच सांगून टाकली तुम्हाला की हे या ठिकाणाहून घेतलेले. म्हणजे तुम्ही कदाचित असं म्हणाल आणि मला ते मान्य करावं लागेल की आज मी गौप्यस्फोट करतोय, कदाचित एकत्र एका ठिकाणी असे पस्तीस मुद्दे आले नसतील कधी, पण ही आता बारा नावं घेतली मी, या बारा ह्याच्यात हे सगळं आलेलं आहे. म्हणजे म्हटलं तर हे नवं आहे, म्हटलं तर नवं नाही, पण हे सगळे आरोप आलेले आहेत. आता आपण काय आहेत ते आरोप याच्याबद्दलची आपल्याकडे आलेली माहिती वाचून दाखवू. मी त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया देत नाही किंवा मी त्याच्या बाबतीत ते टी व्हीवाले म्हणतात ना पुष्टी करत नाही, तशी मी काही पुष्टी करत नाही आहे या आरोपांची. आणि या बारा सोर्सेसनी हे आरोप दिले, त्याचं संकलन यांनी केलं आहे आणि ते चॅनलला दिलं होतं आणि ते माझ्याकडे आलं आहे, ते मी तुमच्या पुढे तसं तसं सादर करतो. माझी कॉमेंट काही नाही, मी आरोप खरे आहेत खोटे आहेत असं काहीही सांगत नाही आहे तुम्हाला.
उलट आहे मला असं वाटतं की शिवसेनेने याच्यावर खुलासा जर दिला तर या आरोपांची चौकशी ईडीकडून कुठेतरी होतीये अशी जी चर्चा आहे त्यालाही थोडंसं वळण लागेल. त्याचं त्या ह्याचं शीर्षक आहे त्यांनी केलेल्या डॉक्युमेंटचं फंड मॅनेजर वहिनी, फंड मॅनेजर वहिनी. हे मुळामध्ये ही नोट पण मराठीतच आहे, त्यामुळे माझं काम तसं सोपं आहे. आहे ते संदर्भ इंग्लिश आहेत पण हे मराठी. पहिला आरोप आहे, दोन हजार सतरामध्ये मातोश्री दोन या सहा मजली इमारतीचा व्यवहार करताना अकरा पॉईंट सहा कोटी रुपये रोख जमा करण्यासाठी रश्मी व उद्धव ठाकरे यांची संयुक्त सही होती. या व्यवहारातील आर्थिक कागदपत्रांमध्ये रश्मी वहिनींचे नाव ठळकपणे दिसते. त्यांनी रश्मी वहिनी म्हटलं नाही, त्यांचे असं म्हटलं, मी ते म्हटलं. दुसरा आरोप आहे, पहिल्या हप्त्यातील पाच पॉईंट आठ कोटींचे पेमेंट आणि अठ्ठावन्न लाखांची स्टॅम्प ड्युटी यांचे व्यवस्थापन रश्मी ठाकरे यांनी केले आणि पुरेशा निधीची खात्री करूनच पुढील बांधकाम सुरू झाले. हे आता त्यांच्या त्या मातोश्री दोनच्या संदर्भातले हे आरोप आहेत. याची चौकशी ईडीमध्ये चालूच आहे. मालमत्ता हस्तांतरणासाठी सरकारकडून आवश्यक असलेले N O C fees, plot premium इत्यादी खर्च वेळेत भरून कागदांची पूर्तता करण्याची जबाबदारी ही रश्मी ठाकरे यांच्याकडे होती. आणि त्यांनी पुढे असं म्हटलं की त्याच्या राजकीय ह्याच्याकडे काही त्यांनी हे केलं नाही, म्हणजे त्यांनी राजकीय संदर्भ जे आहेत त्या व्यवहारांचे ते त्यांनी नाही इन्क्लूड केलेले याच्यात, फक्त हे केलेलं आहे. रश्मी पाट रश्मी ठाकरे यांचे बंधू श्रीधर पाटणकर चालवत असलेल्या संवेद रिअल इस्टेट कंपनीत त्या डायरेक्टर आहेत. म्हणजेच घर खरेदी विक्री, प्रोजेक्ट, कॅश फ्लो त्या स्वतःच्या नजरेखाली ठेवत होत्या. ईडीने चौऱ्याऐंशी पॉईंट पाच कोटी रुपयांच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात पाटणकरांच्या रिअल इस्टेट प्रकल्पातील अकरा प्लॉट जप्त केले. या व्यवहारांमध्ये रश्मी ठाकरे यांच्या कौटुंबिक कंपन्यांची आर्थिक गुंतवणूक होती. पुढे ईडीचा आरोपच त्यांनी कोट केला बहुतेक. या चौकशीत तीस कोटी रुपये अनसिक्युअर्ड लोन म्हणून वळवले गेल्याचा आरोप आहे. आणि इथेही परत राजकीय संदर्भ नाही आहे, त्यांचं म्हणणं निधी आणि परतावा याच्यावरच त्यांनी लक्ष दिलेलं दिसत आहे. एलोरिया सोलर, हिबिकस फूड आणि कोमो स्टॉक्स अँड प्रॉपर्टीज या तीन खाजगी कंपन्यांमध्ये रश्मी ठाकरे या थेट भागीदार आहेत आणि विविध क्षेत्रात गुंतवणं आणि नफा वाढवणं हा त्यांचा उद्देश होता. सामना काही काळ संजयचं कार्यकारी संपादक म्हणून नाव होतं, पण संपादक म्हणून त्याचं नाव नाही टाकलं, त्याच्याऐवजी रश्मी वहिनींचं टाकलं होतं. त्या काळामध्ये ची एक नोंद आहे त्याच्यामध्ये आरोपपत्रामध्ये की शिवसेनेच्या मुखपत्राच्या संपादिका म्हणून त्या जाहिरात, महसूल, छपाई आणि याचं सगळ्याचं बॅलन्सिंग आणि इतर हे त्या करत होत्या आणि अग्रलेखातील राजकीय लाईन हे उद्धव आणि संजय राऊत ठरवत होते. पुढे जरा आरोप थोडे गंभीर वाटत आहेत त्यांचे, आणि हे आता कदाचित माझा हा व्हिडिओ आल्यानंतर लगेचच कुठला जो चॅनल आहे तो ते करील पण जाहीर, तर कदाचित अधिक डिटेल देतील ते याच्या मी देतोय त्यापेक्षा, शक्यता आहे, कारण त्यांच्याकडे मूळ डॉक्युमेंट्स आहेत, त्याचे पुरावे आहेत, कुठल्या पेपरमधून काय घेतला आरोप त्यांनी ते पण त्यात सगळं आहे. मुख्यमंत्रीपदाच्या काळातला आणखीन एक आरोप आहे नववा, तो आहे मातोश्रीत येणाऱ्या ठेकेदार उद्योजकांची प्राथमिक पैसे संबंधित चर्चा त्या करत आणि त्यांच्या समितीवर शिवाय पुढील स्तरावर फाईल जात नसे. दहावा आरोप आहे मातोश्रीमध्ये कोणालाही उद्धव ठाकरेंना भेटायचे असल्यास प्रथम रश्मी ठाकरे यांना भेटावे लागे आणि आर्थिक प्रस्ताव, देणग्या, प्रकल्प खर्च हाच त्यांच्या चर्चांचा केंद्रबिंदू असे. पुढे एक वेगळाच अगदी त्याला हे दिलं आहे की हळदी कुंकू, महिला मेळावे यासारख्या कार्यक्रमांचा निधी, भेटवस्तू खरेदी आणि खर्जा खर्चांचे लेजर त्या अत्यंत व्यवस्थितपणे अपडेट ठेवत असत. म्हणजे त्या उत्तम, माझ्या एका चार्टर्ड अकाउंटंट मित्राला हे मी दाखवून वेगवेगळ्या लोकांशी चर्चा केली ना, कारण याचे लिगल आस्पेक्ट्स उद्या काही निर्माण झाले तर आपल्याला प्रोटेक्शन असावं म्हणून मी वेगवेगळ्या लोकांना एका चार्टर्ड अकाउंटंटना दाखवलं, तर ते म्हणाले की तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये हे द्या सगळे मुद्दे तुम्ही, पण तुम्ही एक माझ्या कॉम्प्लिमेंट्स द्या की कुठल्याही अत्यंत बुद्धिमान, चतुर आणि अकाउंट्समधल्या नैपुण्याबद्दल ख्यात असलेल्या सी ए किंवा चार्टर्ड अकाउंटंट याच्यापेक्षाही चांगल्या रीतीने रश्मी वहिनीने सगळे अकाउंट सांभाळलेत, याचं जरा तुम्ही त्यांना हे द्या. वरुण सरदेसाई यांच्याकडून मीडिया सेल, युवा सेना यांच्या संदर्भामध्ये येणारे बजेट प्रस्ताव, पुढलं वाक्य आहे पुरवठादारांची पेमेंट टर्म्स हे देखील रश्मी ठाकरे ठरवत होत्या. चौदावा आरोप आहे मातोश्रीतील गृहव्यवस्थापन, दरमहाचा खर्च त्याचा रिपोर्ट तयार करणं, उद्धव यांच्याशी चर्चा करणं हेही त्या करत होते. ते ठीक आहे, कुठली गृहिणी करत असते, हा मी काही आरोप मानत नाही. पंधरावा आरोप आहे की बँक ओव्हरड्राफ्ट मर्यादा, कर्ज रिन्युअल किंवा एफ डी तोडणी या सर्व बातचीत त्या सी ए आणि बँकेशी थेट करत आणि उद्धव केवळ शेवटच्या सह्या करत. हा पुढला आरोप आहे. त्यानंतर सोळावा आरोप आहे, परत त्याच्याबाबतही हा आरोप कशा रीतीने घ्यायचा, कौतुकाने घ्यायचा का निंदा म्हणून घ्यायचा बघायला पाहिजे. कुटुंबीय कला प्रदर्शनं, छायाचित्र, पुस्तक विक्री आदी वैकल्पिक उत्पन्न उद्योगांची मार्केटिंग आणि ब्रँड इव्हेंट या त्या सांभाळत होत्या आणि त्याचा फायदा उद्धव आणि आदित्य यांना होत होता. सतरावा आरोप आहे त्यांच्यावर, शिवसेना शाखांसाठी आरोग्य विमा, रक्तदान शिबिर, सी एस आर उपक्रम, कॉर्पोरेट जो फंड येतो ते कुठल्या ह्यांना द्यायचे किंवा नाही द्यायचे, त्याचे करार काय असावेत हे रश्मी वहिनी ठरवत होते. त्यांनी रश्मी ठाकरे म्हटलंय, माझ्या मनात त्यांच्याविषयी आदर असल्यामुळे साहजिकच माझ्या तोंडून रश्मी वहिनीच येणार, त्याग करत होत्या सगळं. सी एस आर फंड ही मोठी गोष्ट असते आणि मंत्री किंवा मुख्यमंत्री हे त्याचं खूप मोठं हे करतात, तर त्याच्यामध्ये त्या सगळं लक्ष घालत होत्या. सी एस आर फंड त्यांच्या परवानगीशिवाय, संमतीशिवाय आणि विचारविनिमयाशिवाय जात नव्हते, हा एक आणखीन आरोप आहे. त्यानंतर निवडणुकीआधी पक्षासाठी स्वतंत्र सामाजिक उपक्रम कोष आणि राजकीय कोष यांचं पारदर्शक विभाजन देखील करून त्या आरोप होणार नाही अशी व्यवस्था करत होत्या. आता हे आरोप म्हणायचे की त्यांचं कौतुक म्हणायचं असं काही वेळेला वाटतंय. पुढे दिलंय, अरे या रश्मी वहिनी म्हणजे खरोखरच आमचा सी ए मित्र म्हणाला तशा अकाउंट क्षेत्रातल्या ताई माणूस आहे. घरातील शेअर पोर्टफोलिओ, म्युच्युअल फंड खरेदी विक्री, तिमाही परिणामांचे अहवाल घेणे देणे हे सर्व काम रश्मी ठाकरे करत होत्या आणि उद्धवना सांगत होत्या, हे सगळं त्याच करत होत्या. रश्मी वहिनींच्याच पुढेकाराने त्यांनी रश्मी ठाकरे यांच्या म्हटलंय, कुटुंबियांसाठी नवीन insurance schemes, bond, real estate, R E I T, ते काय माहिती नाही मला काय आहे, यासारख्या साधनात त्यांनी गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर केली आणि राजकीय भांडवलाला धक्का न बसवता आपली संपत्ती सुरक्षित ठेवली. एकविसावा आरोप आहे, पक्ष कार्यालयांच्या नूतनीकरणासाठी लागणारा कॅपिटल एक्सपेन्स हा त्याच उभारत होत्या आणि कोणताही खर्च राजकीय कोणता खर्च राजकीय कोणता व्यवहारिक ही सीमा त्या कायम आखून घेत होत्या.
तर खरं म्हणजे हा आरोप म्हणायचे का त्यांचं कौतुक म्हणायचं वहिनीचं हे मला कळत नाही आहे. हे करायलाच पाहिजे काही याच्यामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये आता कुठे आरोपाचा भाग येतो हे तर तुम्हाला चाणाक्षपणे कळत असेल, पण काही ठिकाणी दाद द्यायला पाहिजे. मातोश्रीमध्ये येणाऱ्या सर्व देणग्या, त्यांची एंट्रीज, रसीद पुस्तिका रिकन्साईल करणं, कॅम्पेन थीम्स, घोषणाबाजींचे निर्णय उद्धवनी सा उद्धवजींनी सांगितल्याप्रमाणे करून घेणं हे काम पण रश्मी ठाकरे करत होत्या. पक्ष कार्यकर्त्यांना दिल्या जाणाऱ्या शिक्षण, शिवर शिष्यवृत्ती, आरोग्य सहाय्य योजनेचे फंड वाटप ह्या त्या स्वतः वितरित करत होत्या लक्ष घालून. हे परत माझा तोच प्रॉब्लेम चालला आहे की हे सगळे आरोप म्हणायचे की कॉम्प्लिमेंट्स <laughs> म्हणायचे. व्यावसायिक मीडिया कंपन्यांबरोबरची जाहिरात डील्स, स्पॉन्सर्ड सामना पुरवण्या, क्रेडिट्स यांचे टप्पे त्या निश्चित करत असायच्या आणि संपादकीय बाकू संजय राऊत सांभाळायचे. पंचवीसावा आरोप आहे. एकंदरीत मला वाटतं हे आरोप आहे म्हणण्यापेक्षा त्यांच्या उद्धव मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये रश्मी वहिनी काय काय करत होत्या हेच याचाच हा आराखडा आहे. म्हणजे आरोप हा शब्द मी एकदा वापरलाय त्यामुळे तुम्ही वापरतोय, तर पुढला मुद्दा म्हणू का मी? चालेल, मुद्दा म्हणतो मी. एकंदरीत पैसा, मालमत्ता, गुंतवणूक, देणगी यांची किल्ली रश्मी ठाकरे यांच्याकडे, तर राजकीय निर्णय, रणनीती, सार्वजनिक भूमिका यांची सूत्रे उद्धव ठाकरेंकडे ही मातोश्रीतील स्पष्ट डिव्हिजन होती आणि ती सर्वांनी मान्य केलेली होती. सव्वीसावा मुद्दा म्हणतो मी, आता आरोप नाही म्हणत आहे, पण मी उद्धवजींना, रश्मी वहिनींनी याच्याबाबत मौन सोडावं की नाही मला माहिती नाही, पण उद्धवजींनी किंवा आता आपला आहे ना संजय, संजयने या संदर्भामध्ये काहीतरी खुलासा करायला पाहिजे. आणि मी म्हटलं तसं हे सगळे काही आरोप नाही, हे कुठल्याही प्रत्येक यशस्वी पुरुष किंवा अयशस्वी म्हणा तो झाला बिचारा, पण प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आपण जेव्हा म्हणतो तर ती स्त्री काय काय करते असं कधी आपण लक्षात घेत नाही. पण इथे मात्र तसं दिसतंय की उद्धव म्हणजे राजकीय जर हे वगळलं निर्णय किंवा राजकीय उलाढाली तर वहिनीच मुख्यमंत्री होते हे दिसतंय याच्यामध्ये. पुढलं सत्तावीस हे परत आरोपाच्या स्वरूपामधलं आहे. कुठल्याही शासकीय कराराला ग्रीन सिग्नल देताना पक्ष किंवा उपक्रमांसाठी कोणता बिझनेस डील स्वीकारायचा ह्याचा निर्णय त्या घ्यायच्या आणि निधीचा मूळ स्रोत हे हे मला पुढे विशेष वाटतं, म्हणजे आरोप करतायत हे भाजप भाजप नेत्याचाच आरोप आहे सगळं आरोपपत्र, पण ते म्हणतात की मूळ स्रोत जर त्यांना क्लिअर झाला नाही तर त्या तो करार पुढे सरकवायला परवानगी द्यायची नाही, कारण आरोप होतील असे त्यांना भीती वाटायची. पुढे त्यांचा अठ्ठावीसावा मुद्दा आहे फंडिंग नेटवर्क. तो त्या उद्योग, सिनेमा, साहित्य वर्तुळातील प्रमुख कुटुंबांशी स्वतः नेटवर्किंग करत आणि कोणाकडून किती देणगी किंवा जाहिरात महसूल अपेक्षित आहे याची लिस्ट तयार करत. <laughs> लक्षात येत आहे ना तुमच्या? आता हा आरोप म्हणा नका म्हणून. पुढे त्यांनी ईडीच्या चौकशीचा एक रेफरन्स दिला आहे आणि हे सगळे हे बारा तुम्हाला मगाशी मी सांगितले त्याच्यामधलेच मुद्दे आहेत सगळे. एकोणतीसावा त्यांचा मुद्दा आहे, आरोप नाही म्हणत आहे मी, रिअल इस्टेटमध्ये पैसे पार्क करणे. ईडीच्या चौकशीत असे दिसून आले की श्रीधर पाटणकरांच्या म्हणजे रश्मी वहिनींच्या भावाच्या कंपनीत पुष्पक बुलियनकडून कंपनीत पुष्पक बुलियनकडून तब्बल तीस कोटी रुपये अनसिक्युअर्ड लोन आला. ह्या सर्व निधींच्या उलाढालीमध्ये त्यांची निगराणी असायची, म्हणजे त्यांच्या ऑब्झर्वेशन खाली व्हायच्या असं त्यांनी दिलं इंग्लिशमध्ये. तिसावा मुद्दा आहे अकरा फ्लॅट जप्त प्रकरण. ईडीने जप्त केलेल्या अकरा फ्लॅटचे निमंत्रण श्री साईबाबा गृहनिर्मिती प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडे होते आणि ही कंपनी रश्मी ठाकरे यांच्याकडे भावाकडे असल्याचे ईडीने नोंदवले आणि पैसे कुठून वळवले याचाही मागोवा ईडीने घेतला आहे. अधिकृत उत्पन्नाचे स्रोत. उद्धव ठाकरे एकतीसावा मुद्दा आहे. पुढला, अरे बरेच आहेत अजून चार पाच आहेत, ऐकाल ना तुम्ही? ते वीस मिनटं झाली, अजून दोन चार मिनटं. एकदा म्हणजे कसं आहे ना की याच्यामध्ये मला पण बोलताना थोडंसं गोंधळल्यासारखं असं होतं आहे की काही मुद्दे जे आहेत त्याला मी आरोप मानायला तयार नाही. ते एक काय म्हणतात त्याला, चतुरस्त्र सामुग्री असलेली, जिच्याकडे बुद्धी असलेली अशी एक स्त्री, म्हणजे she deserves to be the managing director. Rather हे सगळं वाचल्यानंतर माझं शेवटचं वाक्य असं असणार आहे की हे सगळं उद्धवपेक्षा त्या जर करत असतील तर राजकीय जर मॅनेजमेंट देखील त्यांनी केली असती तर कदाचित दृश्य वेगळं दिसलं असतं. राजकीय ह्याच्यात त्यांना पुरेसा हस्तक्षेप म्हणजे नियुक्त्यां वगैरे मध्ये करायच्या त्या, ते मलाही माहिती आहे की मंडळांवर म्हणा किंवा इतर काही नियुक्त्यांमध्ये त्यांचा हस्तक्षेप होता, हे खरं आहे, ते माहिती आहे मला. पण हे सगळं त्यांचं व्यवस्थापन कौशल्य पाहिल्यावर एकदा वाटतं की त्यांनी राजकीय व्यवस्थापन पण उद्धवनी त्यांच्याचवर सोपवायला पाहिजे होतं. काय काय केलंय बघा त्यांनी. नाही, हे निंदापत्रक नाही आहे, हे त्यांच्या त्या एखाद्या असं म्हणतील सुद्धा की याच्यामुळे अनिलजींनी मला कॉम्प्लिमेंट्सच दिले की मी किती व्यवहार चतुर आहे हे दाखवलं आहे. राजकीय चातुर्य उद्धवजींचं कमी पडलं असं पण हळूच म्हणतील कदाचित. अधिकृत उत्पन्नांचे उद्धव ठाकरेंच्या निवडणूक शपथपत्रात त्यांचे उत्पन्न व्याज, भाडे, भागीदारी, नफा, डिव्हिडंड, कॅपिटल गेन अशा विविध वित्तीय प्रवाहातून येत असल्याचं स्पष्ट केलं होतं आणि निधी प्रामुख्याने बँका, भाडेकरू, बाजारपेठेतील गुंतवणूकदारांकडून येतो असंही त्या निवडणूक शपथपत्रात उद्धवजींचं नमूद होतं. ओके, हे हा तर संदर्भ जो आहे तो सगळा त्यांचं निवडणुकीचं जे शपथपत्र आहे त्याच्यामध्ये आलेलाच भाग त्यांनी घेतलेला आहे, म्हणजे त्याच्यात काही असा आरोप आहे असं मी म्हणणार नाही. तेहतीसावा मुद्दा आहे संवेद फायनान्स रोडमॅप. मातोश्री जवळच्या संवेद रिअल इस्टेट प्रकल्पात रश्मी ठाकरे डायरेक्टर आहेत. गुंतवणूकदार कुठल्या टप्प्यावर किती पैसे होतील, त्या बदल्यात किती चटई क्षेत्र मिळेल याचे व्यवहार त्या स्वतः फॉलोअप करून कॅश इन फ्लो देखील निश्चित करत होत्या. बोथ वे घ्या तुम्ही, हा काय त्यांचा व्यवहार आहे, त्याच्यात हस्तक्षेप आहे आणि भ्रष्टाचार आहे असं नाही म्हणू शकत तुम्ही त्याला. She was managing, planning everything. चौतीस, सामनातील महसूल स्वाक्षरी. दोन हजार वीसपासून सामना समूहाच्या संपादकपदी आल्यावर जाहिरात दर, फुल पेज स्पॉन्सरशिप, वार्षिक सबस्क्रिप्शन याच्यावर अंतिम सही त्यांची असायची. आणि त्यांनी पुढे कॉम्प्लिमेंट दिलेत आरोपपत्रामध्ये. ते म्हणतात की अशा रीतीने पक्षाचे मुखपत्र हा देखील उत्पन्नाचा शाश्वत स्रोत बनवण्याचं श्रेय रश्मी ठाकरे यांना जातं. हां, सोशल इन्व्हेस्टमेंट, सोशल इव्हेंट्समधून फंडरेझिंग, उद्योगपतींच्या पार्टी, चित्रपट प्रि प्रीमियर, समाजकर्मी कार्यक्रम अशा ठिकाणी त्यांची नियमित उपस्थिती उपस्थिती रश्मी वहिनींची ही ब्रँड बिल्डिंगपेक्षा आगामी उपक्रमांसाठी निधीच्या आश्वासनांची यादी करण्यासाठी असते असाही निरीक्षणात्मक उल्लेख त्यांच्या संदर्भात आढळतो. पस्तीस मुद्दे दिलेले आहेत. हा व्हिडिओ एकदा ऐकून तुमचं हे होणार नाही आहे क्लॅरिफिकेशन. आणि पस्तीस मुद्दे आणि त्याला हे बारा सोर्सेस आहेत, हे ज्यांनी ज्यांनी कोणी हे एकत्र केलेलं आहे. हा ॲक्च्युली एक सांगायला हरकत नाही, भाजपचा फार ज्येष्ठ श्रेष्ठ असा नेता आहे, त्यांनी हा ड्राफ्ट तयार केला, चॅनलकडे सोपवला, तो लीक झाला, माझ्यापर्यंत आला आणि त्यांनी लीक करण्या म्हणजे जाहीर करण्याच्या आत मी तो आज तुमच्यापुढे मांडला आहे. पण मला त्याच्यावर माझं स्वतःचं, आम्ही आमची काय पुष्टी करत नाही म्हणतो ना, <laughs> आम्ही कशावरच पुष्टी करत नाही आहे, आम्ही फक्त दृष्टिक्षेप टाकलेला आहे. तुम्हीच विचार करा आणि यातले कोणते मुद्दे आरोप आहेत आणि कोणते मुद्दे कॉम्प्लिमेंट्स आहेत हेही तुम्हीच ठरवा. पण मला असं वाटतं याचा खुलासा कुठेतरी आला पाहिजे, नाहीतर मग एकतर त्या आरोपांना लोक स्वीकारतील, नाहीतर मग जिथे तुमची बाजू बरोबर आहे तिथे सुद्धा तुमच्यावर अन्याय होऊ शकेल. पुन्हा ऐका हा व्हिडिओ, पस्तीस मुद्दे आहेत त्याच्यामध्ये, आणि लक्षात ठेवा, परत एकदा सांगतो, हे सगळे मुद्दे प्रथमच येत नाही आहेत. हे यापूर्वी the open the magazine dot com, Indian Express dot com, Times of India, India Time dot com, India Today dot in, Hindustan Times, First Post dot com, Business Today dot in, Money Control dot com, Economics Times, N D T V dot com, Quint the Quint dot com या बारा ठिकाणी आलेले आहेत. धन्यवाद.